हॅलो मित्रांनो, मी बनवत आहे रवा घरी खाण्यासाठी आपल्याला. तर बघा मग मी कशी बनवत आहे. तर सर्वात पहिले आपण रवा घ्यायचा आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे गरम कढईत. आणि हे होतं गावरान तूप. तर मी घरीच ड्रायफ्रूट वगैरे हे असे तळून घेतलेले होते. त्याच्यामध्ये आहे खजूर, बदाम, काजू, चारोळे. हे सगळे ड्रायफ्रूट मी सगळे तळून घेतले पहिले तुपामधून, मग नंतर ना मिक्सरमधून थोडे नॉर्मल असे बारीक केले. आणि आता आपला रवा भाजून झालेला आहे. तर आपण परत एकदा तुपामध्ये भाजून घेऊया नॉर्मल असा. तुपामध्ये भाजत असताना आपण जे ड्रायफ्रूट केलेले होते ते पण त्याच्यामध्येच टाकायचं आहे. आणि मग आपण दूध किंवा पाणी टाकू शकतो. आता इथे मी पाणीच टाकलेलं आहे. आणि साखर आपल्याला हवी तशी टाकायची आहे. ज्याला गोड आवडत असेल तर त्यांनी जास्त टाका, ज्याला कमी गोड आवडत असेल तर नॉर्मलच टाका. विलायची टाकून झाल्यावर गरम वाफेवर शिरा होऊ द्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. शिरा बनवून झाल्यावर मी लगेच टेस्ट केली शिऱ्याची, तर शिरा खूप छान असा झाला होता आणि मला खूप आवडला. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा नक्की. आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.